हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आजच्या दिवसाची सुरुवात झालेली आहे. ॲक्च्युली मी सकाळी लवकर उठलेले आणि सगळं टिफिन वगैरे बनवला आणि नंतर झोपले आणि नंतर उशिरा म्हणजे 9 वाजता झोपून थोडंसं 11:30 वाजता उठले, तर एक दीड तास झोप झाली. तर दुपारी पण झोपायला भेटत नाही. आणि मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं की मी रोज 1 वाजता झोपते, 2 ते 3 दिवस झालं. तर मग झोपेची खूप आवश्यकता होती, नाही तर माझी तब्येत बिघडते. एकतर ॲसिडिटीचा खूप त्रास आहे मला, तर मग थोडीशी झोप घेतली, मग जरा बरं वाटलं. आणि मग त्याच्यानंतर मग आता उठली मी आणि आता साफसफाई चालू केली. आणि सकाळी आंघोळ वगैरे केली नव्हती, म्हणजे डायरेक्ट फक्त टिफिन बनवून दिला आणि तशीच झोपलेली जाऊन. आता सगळं आंघोळ वगैरे झालं, आवरलं छान. आणि आता आज फक्त झाडूच मारून घेतला, फरशी पुसली नाही, कारण उशिरा उठलं की कंटाळा पण येतो आणि आळस पण येतो. तर त्यामुळं उशिरा खरं उठायचा कधी कधी कंटाळा येतो, पण झोप नाही झाली तर काय करणार, मग पर्याय नसतो शेवटी. मग मी काल भाजी पण घेऊन आलेले, तर ती निवडायची पण राहून गेलेली. मग रात्री धुवून व्यवस्थित छान अशी नितळायला ठेवलेली, मग त्याच्यातलं पाणी निघून जातं. आणि इथे ही मला एवढी त्रास देते, तर तिला सांभाळत सांभाळत पूर्ण इथं भाजी मी निवडून घेतली कोथिंबीर. तर अशा पद्धतीने कोथिंबीर निवडून ठेवली ना छान एकदम पूर्ण 10 ते 15 दिवस व्यवस्थित आरामशीर राहते. एक प्लॅस्टिकचा डब्बा घ्यायचा आणि शक्यतो मोठा डबा घ्यायचा, जो मोठा असेल तो, कारण त्याच्यात सगळी कोथिंबीर बसली पाहिजे एवढी. आणि त्याच्या खाली कागद टाकायचा आणि कागदावरती कोथिंबीर ठेवायची आणि वरतून पण आपल्याला कागद झाकायचं. तर अशा पद्धतीने मोठ्या डब्यात अशी कोथिंबीर ठेवायची, खूप फ्रेश राहते. एक वेळ नक्की ट्राय करून बघा तुम्ही जर ठेवत नसाल तर. मी पण आधी ठेवत नव्हते, आता ठेवते, तर आता नेहमी अशीच ठेवते. आणि याच्यामध्ये जी कोथिंबीर आहे तर ती पूर्ण जास्त दाबायची नाही, वरतून जो कागद आपण झाकणार आहे तो पण एकदम शिस्तीत हळूवार असं ठेवायचा अलगद आणि पूर्ण डब्याचं झाकण लावून घ्यायचं. त्याच्यानंतर मग भांडी कपडे सगळे आवरले, चहा ठेवला माझ्यासाठी. आणि आता संध्याकाळचं टायमिंग होत आलं आहे, 5:30 वाजून गेले. तर आता पाणी आधी आतमध्ये गरम करायला ठेवलं परीसाठी आंघोळीला. आणि आता इकडं बाहेर माझे तोपर्यंत केस विंचरून घेते आणि बाळासाठी शेगडी पण करते तोपर्यंत, म्हणजे व्यवस्थित आंघोळ होईपर्यंत सगळी शेगडी होते पूर्ण. दुपारी कितीही म्हटलं आवरायचं, स्वतःचं आवरायचं, स्वतःला वेळ द्यायचं तर नाही होत. जरा दुपारी वेळ भेटतो तर त्यामध्ये व्हिडिओ एडिटिंग करायला लागतात.
तर त्याच्यानंतर चहा पण ठेवलेला आतमध्ये, मी मगाशी सांगितलं, तर चहा पण घेत घेत आता इकडं हे पूर्ण विस्तव वगैरे करून घेते. तर त्यासाठी जे कपडे वगैरे असतात तर त्या लाईनला कपडे पूर्ण काढून घ्यावे लागतात, कारण आता हल्ली जो वारा जो आहे तर तो खूप येतोय, तर त्यामुळे टेन्शन पण येते. त्यामुळे जरा बाळाला आंघोळ लवकर घालायला लागली. लवकर घातली म्हणजे मग विस्तव वगैरे पण लवकर होऊन जातं आणि सगळं संध्याकाळचं देवपूजा वगैरे पण व्यवस्थित करता येते. त्यामुळे दिवसभर म्हणजे विश्रांती घ्यायचं म्हटलं तरी जास्तीत जास्त अर्धा तास भेटते, नाही तर मग पूर्ण दिवस रुटीन चालूच राहतं. तर ऊन छान येतं, त्यामुळे गादी वगैरे बाहेर टाकलेली सुकायला, तर आता व्यवस्थित ते आतमध्ये सगळं ठेवलं आहे. आणि हे बघू शकता तुम्ही हवा किती येते. तर हव्याने असं हवेमुळे जो जाळा आहे तर तो पूर्ण असा इकडं तिकडं जात असतो, तर त्यामुळे इथं लक्ष ठेवायला लागतं जोपर्यंत होत नाही हे तोपर्यंत. आणि धूर पण आधीमध्ये खूप होतो. तर आता झालं, होत आले हे सगळं. आता बाळाच्या आंघोळीची तयारी पण करते, म्हणजे पाणी पण गरम होत आले, तेल पण थोडंसं गरम करून बाळाची मालिश चालू करते. मग हे सगळं इथलं झालं की मग लगेच पटकन एक 4-5 मिनिटात मालिश करून आतमध्ये लगेच आंघोळ घालावी लागते, नाहीतर मग विस्तव जे आहे तर तो पूर्ण थंड होऊन जातो. तर आता सगळं झालं आहे माझं, बाळाची आंघोळ झाली, बाळ झोपलं. आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी आता. तर आज आमटीमध्ये शेवग्याची आमटी बनवणार आहे. तर शेवगं आता इथं कुकरला लावलं आहे. तर ह्याच्यामध्ये ह्या वाटीमध्ये जे आकरी दूध होतं सकाळी, म्हणजे जे कच्चं दूध असतं तर ते होतं, आणि ह्याच्यामध्ये थोडंसं मी दही घातले. तर ह्याचा मला आता पूर्ण पंचामृत बनवायचं आहे. सकाळी मी पूजा केली नव्हती, तर आता पूर्ण पूजा करून घेते. पूजेला तसा उशीरच झाला आहे, आता ऑलमोस्ट 7, 7:15 झालेत, पण आता मला वेळ तर नाही भेटत, तर त्यामुळे वेळेनुसार मग करते मी. याच्यामध्ये मी दूध, दही, तूप आणि मध टाकलं आणि साखर हे पूर्ण मिळून 5 पंचामृत होतं. आणि ह्याच्यामध्ये मी केसर पण टाकलं आहे. तर केसर पण टाकतात महादेवांना अभिषेक घालायचा असेल तर. तर आज सोमवार पण आहे, तर मग संध्याकाळची ही पूजा करून घेते मी सगळी. तर आता उशीर होणार पूजेला, म्हणून मग नंतर म्हणजे एकदम पटकन देवाऱ्यासमोरची पूजा झाली की मग पटकन नंतर स्वयंपाकाला लागता येईल, म्हणून मग आधी मी गणपती बाप्पाच्या इथे दिवा लावून घेतला आणि बाहेरही दिवा लावून घेतला, म्हणजे परत डायरेक्ट स्वयंपाकाला लागायचा असा विचार करून. आणि आता इथं मंदिरात इथं गणपती बाप्पासमोर पण दिवा लावते आणि आता बाहेर पण लावून येते. बाहेर दिवा लावून मग पूजा करताना बाहेरचा दरवाजा थोडासा ओपनच ठेवला, पण बाहेर शक्यतो हॉलमध्ये कोण नसतं, त्यामुळे मी जास्त म्हणजे मी असेल तरच दरवाजा ओपन ठेवते, नाहीतर ओपन नाही ठेवत. तर आता पूजेला चालू म्हणजे सुरुवात करते. तर पहिल्यांदा आपण ज्या आपण देवाला अभिषेक करणार आहे, सगळ्यात पहिल्यांदा तर गणपती बाप्पापासून सुरुवात करायची आणि पहिल्यांदा पाण्याने धुवून घ्यायचे मूर्ती आणि मग त्याच्यानंतर पंचामृताने अभिषेक घालायचा आणि त्याच्यानंतर व्यवस्थित चोळून मग परत परत आणखीन पाण्याने असं व्यवस्थित मूर्ती धुवून घेऊन मग रुमालाने किंवा कापडाने स्वच्छ असं व्यवस्थित पुसून मूर्ती मंदिरात स्थापन करायची असते. तर ही पंचामृतची पूर्ण विधी आहे. तर आणि जर फोटो वगैरे असेल तर फक्त एक थेंब असा सोडायचा आणि नंतर त्याच्यानंतर पाण्याचा थेंब असा, किंवा पूर्ण फोटोवरती जर टाकणार असेल तर ज्याची त्याची इच्छा, पण एक थेंब सोडला तरी पुरेसा असतो. तर आता अशा पद्धतीने सगळी पूर्ण देवपूजा मी पूर्ण करून घेतली. आणि आज सोमवार आहे, तर आधी माझा प्रदोष पण असायचा, पण नंतर म्हणजे सुटला असाच कोणत्या तरी कारणाने, आता आठवत नाही आहे मला. पण नंतर शक्यतो म्हणजे मुलानंतरच कंटिन्यू करावं, कारण मग मध्ये सोडायचा नसतो. आणि आता जर पकडला तर मग मी एक वेळ पकडला तर सोडणार पण नाही. पण प्रदोष काळी मग अशी सायंकाळची पूजा असते आणि पांढरं वस्त्र घालून डबल आंघोळ करून, म्हणजे संध्याकाळची आंघोळ वगैरे करून पूजा करायची असते. तर मग आज प्रदोष समय, पूर्ण प्रदोष समय म्हणता येणार नाही, कारण ऑलरेडी 7 वाजून गेले, तर तरीही मग संध्याकाळी आता पूजा मी करते. नंतर खूप दिवसांनी अशी पूजा केली, पण आजकाल पूजेला फुलंच भेटले नाही. पूर्ण आठवडा झाला फुलंच नाही आहेत माझ्या पूजेला. तर तशीच आपली पूजा करते मी. फुलं नसतील तर पूजेला म्हणजे आपल्यालाही कसंतरी वाटतं, फक्त असं म्हणजे रिकामं रिकामं वाटतं मला तरी. तर आता जो आहे नैवेद्य तर तो ठेवते, कधी जेवण झालं असेल तर जेवणाचा नैवेद्य ठेवते मग मी. तर आता केळ होतं तर केळ ठेवलेली आणि मी नैवेद्य ठेवलं की लगेच विही तो घेऊन जाते, काहीही असो मग तो. तर आता झाली पूजा, तर आता मग थोडा वेळ नामस्मरण करते, मग स्वयंपाकाची पण तयारी करायची, मग नंतर उशीर होतो स्वयंपाकाला. तर पूजा आणि सगळं नामस्मरण वगैरे व्हायला मला भरपूर वेळ गेला, म्हणजे 8 वाजले. अर्धा तास तर लागतोच पूजेला जर अभिषेक वगैरे करत असेल तर. तर आता थोडंसं कॉफी बनवते मी. तर खूप लेट होतं आहे, पण थोडंसं घेतल्यानंतर फ्रेश वाटतं, कारण एका वेळ म्हणजे एका जागेवर एवढा वेळ जास्त वेळ बसण्यासाठी पण कंटाळा येतो. मग त्यासाठी मन पण एकाग्र व्हायला पाहिजे. मग त्यामुळे मग कंटाळा आला की थोडंसं असं चहा किंवा कॉफी घेतल्यानंतर बरं वाटतं. तर मी कॉफी काही पूर्ण घेत नाही, मी सांगितलं आधीच एक वेळ थोडीशीच बनवते मग. तर आता बाकी स्वयंपाकाची पण तयारी करून ठेवली थोडीफार. पीठ सकाळीच मळून ठेवलेलं मी चपातीसाठी, तर आता तेही पीठ वगैरे बाहेर काढून ठेवलं. आणि आज भजी बनवणार आहे तर त्याच्यासाठी पण पीठ बनवून ठेवलं. तर आता इकडं भात झालेला आहे, तर विहीला भात आणि तूप चारते थोडंसं आणि माझी कॉफी पण घेऊन होईल, मग नंतर मला स्वयंपाक करता येईल पूर्ण. तर इथं आता चपाती करून घेते मी पटकन. आणि चपाती करताना सगळ्या आधी गोळे मळून घेते मी पटकन, म्हणजे आवरता येतं आणि गॅस पण जास्त वेस्ट नाही जात, कारण माझं स्पीड ऑलरेडी कमी आहे. तर मग त्यासाठी गोळे मळून ठेवले, गोळे करून ठेवले की आधी मग पटपट होतं. आणि एका ताईंची कमेंट आलेली की पोळपाट वापरत जावं, तर मग तेव्हापासून मी पोळपाट वापरायला चालू केले. पण मला भीती वाटते, कारण ही म्हणजे डबे वगैरे चढून असं किचनवरचं सामान वगैरे काढत असते, मग कधी चुकून पायावर वगैरे पडलं तर भीती वाटते त्यासाठी.
तर आता सगळं चपाती लाटून झाले, आमटीला पण फोडणी देऊन झाली माझी. आणि सकाळची भेंडी तशीच होती थोडीशी भाजी, तर मग भाजी नाही बनवली, फक्त भजीच बनवते आता. आणि याच्यामध्येच आता या कढईमध्येच थोडंसं भात परतणार आहे. तर ही जी कढई आहे तर मी डीमार्टमधून घेतलेली 99ला की 130ला मला आठवत नाही, पण याच्यापैकीच दोन्हीमध्ये. तर ही कढई मुद्दामून घेतलेली मी, कारण काही तर आपल्याला फ्राय करायचं असतं तर तेल जास्त म्हणजे मोठ्या कढईमध्ये जास्त तेल टाकावं लागतं, पण ह्याच्यामध्ये थोडंसंच तेल टाकलं तरी पटकन होतं. तर आजचा हा असा स्वयंपाक आहे आणि त्याच्यानंतर मग मी भांडी वगैरे धुतली. तर आजचा व्हिडिओ हा इथंच थांबवते. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या.